चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
स्वच्छता ही सेवा है, गंदगी जानलेवा है. स्वच्छता ही सेवा है, गंदगी जानलेवा है. स्वच्छता ही सेवा है, गंदगी जानलेवा है. स्वच्छता ही सेवा है.
जयसिंगपूर पोस्ट कार्यालयात महात्मा गांधी जयंतीनिमित्त स्वच्छता ही सेवा अभियान अंतर्गत परिसराची स्वच्छता व रॅली. जयसिंगपूर येथील जयसिंगपूर पोस्ट कार्यालयात महात्मा गांधी जयंतीनिमित्त स्वच्छता ही सेवा अभियानांतर्गत परिसरात स्वच्छ करण्यात आला. दरम्यान प्रवर डाक अधीक्षक अर्जुन इंगळे यांनी मनीष कुमार यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना प्रवर डाक अधीक्षक अर्जुन इंगळे म्हणाले, प्रत्येक कार्यालयातील कर्मचारी आणि अधिकारी यांनी आपला ऑफिसर परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. पोस्ट कार्यालयातील कर्मचारी आणि अधिकारी यांच्या वेगवेगळ्या उपक्रमामुळे पोस्ट कार्यालय सुंदर झाले आहे. तर प्रत्येक कर्मचाऱ्यांनी महिन्यातील एक दिवस परिसर स्वच्छतेसाठी दिला पाहिजे. त्यामुळे आपले ऑफिस स्वच्छ आणि सुंदर राहील. दरम्यान परिसरातून स्वच्छता रॅली काढण्यात आली. यावेळी डाक अधीक्षक अर्जुन इंगळे, पोस्ट निरीक्षक मनीष कुमार, पोस्टमास्तर प्रशांत लोटके, अमोल कोष्टी, विजय सिदाम, विठ्ठल येडगे, विकास पुजारी, आकाश इंजाळ, अभिजित पवार, संदीप चौगले, महेश लोकरे, गणेश पाटील, संध्याराणी फटे, उमेश गोंदकर यांच्यासह पोस्टल कर्मचारी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक विकास पुजारी यांनी केले. आभार पोस्ट मास्तर प्रशांत लोटके यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.